あらゆる光とあらゆる力とあらゆる知恵とあらゆる愛の根源の方よ我らに光をお与えください我らに力をお与えください我らに知恵をお与えください我らに愛をお与えください主よ 我らの父よ、この愛の星地球をお守りください。我らを一切の悪よりお守りください。我らに未来をお与えください。父よ、光をお与えくださって、本当にありがとう。

या नगरातील आणि या ठिकाणी सर्व जमलेल्या उपासक उपासिकांसाठी त्यांनी तुम्हाला सर्वांप्रती त्यांनी मंगल मैत्री केली त्या ठिकाणी तुमच्यासाठी त्यांनी वंदना घेतलेली आहे त्यानंतर पुढील स्वागताचा कार्यक्रम होईल मी आदरणीय दिलीपराव वाघचौरे सरांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी उरटून घ्यावा स्वागतासाठी स्वागतासाठी जास्त वेळ घेऊ नका कारण वेळ बराच होत आहे अलक्षमध्ये आणि म्हणून लवकरात लवकर स्वागताचा कार्यक्रम आठवा म्हणजे धम्मदेशना प्रवचन पुढचं मार्गदर्शन या ठिकाणी लवकरात लवकर उपास करण्या मिळेल <laughs>

भंत जपान आगमन भंत आहे त्यांच्यासोबत आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचं या ठिकाणी पुस्तकोच देऊन स्वागत करायचं आहे जे बुद्धवे पटलला गेले जे व्यक्ती आहेत त्यांचीच या ठिकाणी नाव घेतली जाणार आहेत त्यांनी येऊन भंतीचे पुस्तकोच्च देऊन स्वागत करायचं आहे मारुती स्वप्नभाव बडे आणि उपासिका लागतात हे मारुती बडे हे मंत्री बोधी महाथेरो औरंगाबाद यांचं पुष्पकृषी देऊन स्वागत करतील काय राहायचं लवकर वेळ होणार का आपल्या भंडीचं ऐकायची आहे ये नुमू मत

मथुराबाई भीमराव जोगदन आणि ज्योती विजय जोगदन नारी हसी नारी हसी जुन्या जपान साउथ एशियन यांचं स्वागत करतील गुच्छ आशाबाई तुकाराम जोगदन आणि केशवराय श्रीकांत बनसोरे या, या आई खुशुदा जापान यांचं पुष्पगुच्छ देऊन दे स्वागत करतील निर्माताई भगवान सोनोने आणि संजनीताई गंगाधर मस्के बंदे प्रज्ञाबोधी महाथेरो यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील जे बुद्ध महिला आहेत त्यांनी समोर यायचं आहे वेळ लावण्या का आपल्या बंदीची तमदेशना ऐकायची आहे साध आपण सर्वांनी साधगार द्यायचा आहे निर्माताई सोनवणे आणि आहे यानंतर संजानीताई बाबासाहेब मस्के धनवे आणि बाबासाहेब भावना धनवे भंत कोटा कोटा ची हॅपी सायन्स जापान यांचं स्वागत करतील ताई काशीनाथ तरकसे या नारी नाणी यांचं पुष्प करतील आशाबाई शंकर सुरवसे आणि प्रभाधीताई गायकवाड आई खुशुदा जापान यांचं पुष्पदेवी स्वागत करतील रुग्बिणताई लोरे हे प्रज्ञा पौधी महात्मराव यांच्या पशुउच्चित्रण सावध करतील चंद्रगडा ताई तुका मुस्गरे कोटा नोगोची हॅप्पी सायन्स जापान यांच्या या ठिकाणी पुष्वच्छेदण सावध करतील आपण सांगू का द्यायचं सर्वांनी चालू ठेवायचं सत्यग्राताई चंद्रसेन मोरे यांचं पुस्तक करतील रुक्मिणबाई लोभाजी सोनळे या आई खुशदा यांचं पुष्पगुच्छ स्वागत करतील आणि कोणाचं नाव राहिले कायच प्रिय सजेला नाव वेळ आपल्याकडे फार बिलकुल कमी आहे आणि कमी वेळामध्ये आपल्याला आप मोठा कार्यक्रम करायचा आहे त्यामुळं तुम्ही समजून घ्या नाही तर काय होतं आपल्या समाजामध्ये आमचे अनुभव आहेत की बाई त्याचं आमचं नावच नाही घेतलं आणि त्यांचंच नाव घेतलं आणि तेच दिसले का आम्ही नाही दिसलो का हा थोंडा पाहून कामं केले असं होते ते आणि ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आपण हा वेळ कमी आहे आपल्याकडे आणि म्हणून जे ज्या महिला बुद्ध गैर आल्या होत्या ज्या ज्या महिला बुद्ध गाई आल्या होत्या त्यांच्या हस्ते या ठिकाणी भिक्खू संघाचं आणि जाफलीस धर्मगुरूंचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे ठीक आहे आता काय करायचं आहे की ज्या महिला मंडळ बुद्धगाईला गेल्या होत्या ज्यांनी आपलं वीस दिवस घरदार लेकरं बाळ सारं सोडून संसार प्रपंच सोडून बौद्ध धर्मातील अतिशय महत्वपूर्ण संपूर्ण धार्मिक ठिकाणांना ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं वास्तव्य झालं ज्या ज्या ठिकाणी भगवंताचा त्या ठिकाणी विहार झाला ज्या ज्या भूमीला भगवंताचा स्पर्श झाला जा त्या त्या भूमीला त्या त्या ठिकाणाला सर्व उपासक बंधन करून आले भेट देऊन आले अभिवादन करून आले त्या स्थळांना भेट दिली त्या स्थळाची माहिती घेतली असे सर्व बुद्ध सर्व उपासक उपासिका या ठिकाणी नाव कोणाच घेतल्या जाणार नाही जे बुद्ध गेला गेले होते त्यांनी समोर यायचं आहे आणि असा लाईन मध्ये उभं राहायचं आहे समोरची लाईन मध्ये मद... <laughs> मोर या सर्वांचं पुष्पवृष्टी करून पुष्पांचा वर्षाव करून या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे ठीक आहे पण साधो साधो ভগবান <laughs> प्रिय सजना या कार्यक्रमाला वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या कॉलनीतून वेगवेगळ्या विभागातून आपण सर्वजण यांचे सर्वांचे पाहुणे राहणे सोयरे धायरे गल्लीतले बाजूच्या आजूबाजूच्या नगरातले आहे की नाही सर्व उपासक तुम्ही या कार्यक्रमाला अकरा वाजेपासून थांबलेले आहात आहे की नाही आणि म्हणून या बुद्ध्याच्या उपासक तुमचं स्वागत करतील ठीक आहे तिकडे स्वागत करेल पाठीमागच्या माणसापर्यंत फुलं पोहोचली बाई तुमची आई पाठीमागच्या माणसापर्यंत फुलं पोचली पाहिजे फेकायचे लहानपर्यंत साध साध अशा पद्धतीने या सर्व बुद्ध उपासकांच्या बुद्ध घेऊन आलेल्या उपासकांच्या वतीने या कार्यक्रमाला आलेल्या उपासक उपासकांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलेलं आहे ठीक आहे उपास सर्वांनी